तुम्हाला माहीत आहे का, पिठोरीच्या दिवशी आपण 64 देवींची पूजा का करतो? नमस्कार मित्रांनो, मी Deepika Thakur आणि तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण महिन्यातील अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या. हाच तो दिवस ज्या दिवशी बैलपोळा साजरा होतो. बैलांची पूजा करून संध्याकाळी घराघरात पिठोरीची पूजा केली जाते. पण हे पिठोरी म्हणजे नक्की काय? या दिवशी भिंतीवर 64 देवींचं चित्र रेखाटलं जातं किंवा पिठापासून या देवींच्या मूर्ती तयार केल्या जातात. या 64 देवी म्हणजे 64 योगिनी, ज्यांचं प्रत्येक रूप, नाव आणि वैशिष्ट्य अगदी वेगळं असतं. या योगिनी म्हणजे जीवनातील विविध कला आणि शास्त्रांची प्रतीकं. पिठोरी अमावस्येला या देवींची पूजा करण्यामागे काही महत्त्वाची कारणे आहेत. पहिला म्हणजे संतान प्राप्ती आणि संरक्षण. या दिवशी स्त्रिया आपल्या संततीच्या आरोग्यासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी देवींची पूजा करतात. असे मानले जाते की 64 योगिनी देवींच्या पूजेमुळे स्त्रियांना संतती प्राप्त होते आणि त्यांच्या संततीचे संरक्षण होते. दुसरा म्हणजे शक्तीची आराधना. 64 योगिनी देवी या शक्तीच्या विविध स्वरूपांचे प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे त्यांची पूजा केल्याने स्त्रियांमध्ये आध्यात्मिक आणि मानसिक शक्ती वाढते. तिसरा म्हणजे कुटुंबाचे कल्याण. पिठोरी अमावस्येला पूजा केल्याने संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्य, सुखशांती आणि समृद्धी यासाठी आशीर्वाद मिळतात. आणि चौथा म्हणजे पारंपरिक मान्यता. हे व्रत आणि पूजा प्राचीन काळापासून चालत आलेली परंपरा आहे. समाजात या पूजेला विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. म्हणूनच आजही अनेक स्त्रिया पिठोरी अमावस्येला 64 योगिनी देवींची पूजा करतात. प्राचीन काळात या देवींना समर्पित काही मंदिरे बांधली गेली, ज्यात ओडिशातील हिरापूर आणि मध्य प्रदेशातील मुरैना येथील मंदिरे विशेष प्रसिद्ध आहेत. या मंदिरांची वैशिष्ट्य म्हणजे ती गोलाकार आहेत आणि प्रत्येक योगिनीची मूर्ती भव्य आणि विविध रूपात कोरलेली असते. पिठोरीच्या दिवशी व्रत करणाऱ्या महिलांनी आपल्या घरात पिठापासून तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा असतो. बेदाणे घातलेली भाताची खीर हा पिठोरीचा खास नैवेद्य मानला जातो. या व्रताच्या विधीत 8 कलश स्थापित केले जातात आणि त्यावर ब्राह्मी, माहेश्वरी आणि इतर शक्तींची पूजा केली जाते. व्रताच्या शेवटी एक सुंदर प्रथा आहे. आई पक्वान्न तयार करून ती डोक्यावर घेऊन मुलांना विचारते, अतिथी कोण? मुलं आनंदाने उत्तर देतात, मी आहे. आणि मग ती पक्वान्न मागील बाजूने घेऊन जातात. काही ठिकाणी आई विचारतात, माझं व्रत चालवशील का?" आणि मूल प्रेमाने उत्तर देते, "हो." ही छोटीशी परंपरा आई आणि मुलामधील संस्कृतीचं बंधन अधिक दृढ करते. या व्रताच्या माध्यमातून आई आपल्या मुलांना आपल्या संस्कृतीची, आपल्या परंपरांची महत्त्व सांगत असते. ही परंपरा पुढे नेण्याची जबाबदारी पुढच्या पिढीवर सोपवली जाते. हेच या व्रताचं खऱ्या अर्थाने महत्त्व आहे. धन्यवाद.